नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रातील राजकारणातील आजच्या दिवसभरातील सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बद्दलची राज्याच्या राजकारणाला कलाटणी देणारी महत्वाची अपडेट जाणूया. उद्धव ठाकरे राज ठाकरे युती नेमकी काय आहे? मुंबईतून सर्वात मोठी अपडेट. शरद पवार मतदानाला गैरहजर, खासदार संजय राऊत यांनी खिंड लढविली. बीजदचा बेधक्का, राऊत भिडले. सुप्रिया सुळेंकडून शहांचे कौतुक तर ठाकरेंचे समर्थन. बुधवारचा दिवस फक्त संजय राऊतांचा. छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते. छत्रपती शिवाजी महाराज संघाचे आदर्श, मोहन भागवत यांची कल्पना, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं विधान. निवडणूक झाली तर भाजपला भारी पडेल, उद्धव ठाकरे यांचे प्रतिपादन. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सध्या भाजपला नक्कीच जड जातील अशी सध्या शाश्वती आहे. संभाजीनगरात ठाकरेंच्या शिवसेनेत धुसफूस, खैरेची दानवेवरती जाहीर नाराजी, त्यामुळे शिवसेनेत आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा समोर. दिशाच्या लॅपटॉपमध्ये वडिलांचा डेटा मिळाला, प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता, वडीलच तिच्या मृत्यूला जबाबदार असण्याची सर्वात मोठी शक्यता आली समोर. सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर भागात भूकंप. सांगोला तालुक्यात भूकंपाचा केंद्रबिंदू, नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन. सोलापूर जिल्हा भूकंपाने हादरला. राज्यात मालमत्ताची आता फेसलेस नोंदणी, घर बसल्या करता येणार घराची नोंदणी, बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. एक मे पासून आता एक राज्य एक नोंदणी योजना. देशाला धर्मशाळा बनवण्याचा कोणाचा उद्देश नाही, हा देश म्हणजे जेल नाही, संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांना थेट विधानसभे लोकसभेत ठणकावले. शिवप्रेमींनी गनिमी काव्याने शिवरायांचा पुतळा बसवला, परवानगी नसल्याने प्रशासनाकडून पुतळा काढण्याचा होता प्रयत्न. तीन दिवसांपासून कोल्हापूरमध्ये गावात तणाव, पोलिसांकडून लाठीमार. मिठागरांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात, चार आठवड्यात उत्तर सादर करा, हायकोर्टाचे राज्य सरकारला निर्देश. हे बिल्डर सरकारचेच नेते.
घरांच्या किमती कमी करण्यासाठी सिडको सोडत धारकांचे राज ठाकरेंकडे अर्जाव. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विषय मांडण्याचा दिला विश्वास. राज ठाकरे सोडवणार सर्वांचा मोठा प्रश्न. बीड जिल्ह्यात माफिया राजला पुन्हा उधाण. अजित पवारांचा कार्यकर्त्यांना सुखादम. आता कार्यकर्ते माघार घेणार का? राष्ट्रवादीचं नाव खराब झाले ते चांगले होणार का, याकडे लक्ष. मुसलमानांची इतकी काळजी तर पाकिस्तानच्या मोहम्मद अली जिनांनाही नव्हती. जिनांचा आत्मा उठून तुमच्यात बसला आहे का सत्ताधाऱ्यांना? संजय राऊतांचा रोखठोक सवाल. राऊत सभागृहात भिडले. मिंधे गटाची टर उडवत कामराने प्रेक्षकांची माफी माफी मागितली. मात्र शिंदे गटाची माफी मागण्यास कुणाल कामरांचा जाहीर नकार. फोडा आणि राज्य करा हेच सरकारचं धोरण. गौरव गोगोईंचा मोदी सरकारवरती थेट घणाघात. त्यामुळे केंद्र सरकारमुळे राज्यात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता. मिंधे आमदार भोरवेंच्या विरोधात भाजप आक्रमक. पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. सामनाची थेट टीका. ई रिक्षा हटवून घोडे चालकांना जागा देणे महागात पडण्याची शक्यता वर्तवली सामनाने. गणवेश ठरवण्याचा अधिकार पुन्हा शालेय व्यवस्थापनाला. एक राज्य एक गणवेश योजना आता कायमची बंद. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय अखेर आला समोर. वक्फ विधेयकाला न्यायालयात आव्हान देणार. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाची भूमिका. देशभरात आंदोलनाचे संकेत, आता होणार आंदोलन. नक्षल्यांचा सशर्त युद्धविराम चर्चेचा प्रस्ताव. महाराष्ट्रात नक्षलवादी आले शरण, आता आम्ही कायमचे युद्धविराम बंद करणार. चुलत्यांच्या कृपेने माझे बरे चालले आहे, अजित पवारांचं सर्वात मोठं वक्तव्य. शेतकरी कर्जमाफीचा विषय माझ्या काही एकाही भाषणात नाही, अजित पवारांनी थेट केलं शेतकऱ्यांना चॅलेंज. महाराष्ट्रात एक मे पासून एक राज्य एक नोंदणी चालू होणार. शेतकऱ्यांना होणार याचा खूप मोठा फायदा. कोणत्याही निबंधक कार्यालयात जमीन मालमत्ता खरेदीची नोंदणी करता येणार, मोठा विश्वास. वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत अखेर मंजूर. बारा तासांच्या वादळी चर्चेनंतर लोकसभा राज्यसभेत झाले विधेयक मंजूर. मसुदा लवकरच होणार तयार. याला होतोय विरोध खूप जनतेचा. वीज दर कपातीच्या आदेशाला स्थगिती. वीज नियामक आयोगाचा मोठा निर्णय. शेतकऱ्यांसह सर्वसामान्य सरकारचा मोठा झटका. महावितरण पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची सर्वात मोठी बातमी.
शंभर दिवसांच्या आराखड्यातील चौऱ्याऐंशी टक्के कामे पूर्ण. सरकारची भूमिका मात्र कामे तर नाही, मात्र शंभर दिवसात महागाई गगनाला भिडल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा टोला. पाक सैन्याचा भारताच्या हद्दीत घुसून हल्ला, भारतीय जवानांचे चोख प्रत्युत्तर. कृष्णा घाटी क्षेत्रात कुरापत, आपले सैन्य घुसले पाकिस्तानच्या रणभूमीत. जरा तत्परता दाखवा. अबू सालेमच्या याचिकेवरती हायकोर्टाने केंद्र सरकारला तसेच महाराष्ट्र सरकारला झाप झाप झापले. गेल्या तीस वर्षापासून निकाल का नाही? मालमत्ता लपवणाऱ्या अण्णा बनसोडेंच्या आमदारकीला आव्हान. दोन आठवड्यात उत्तर सादर करण्याचे हायकोर्टाचे बनसोडेंना आदेश. आमदारकी जाणार. शिंदेसह अजित पवार गटाला मोठा धक्का. फडणवीसांचा मिंध्यांना आणखी एक धक्का. शिंदेगटाचे प्रताप सरनाईक यांनी मंजूर केलेल्या दोनशे अडुसष्ट कोटींच्या कामांना मिळाली स्थगिती. देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाला दिला सर्वात मोठा पहिला धक्का. धाराशिवमध्ये होते टीका फडणवीसांवरती. बीडच्या वाळू गँगला अजित दादांचा आवाज, टायरमध्ये घालेन मकोका लावेन, अजित पवार भडकले. मात्र अशाने गुंडगिरी थांबणार का हे मोठं लक्ष. मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या घडामोडी वेगाने घडत आहेत. निवडणुका लवकरच जाहीर होतील. मात्र पावसाळ्यानंतर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत असतात. मात्र त्या अगोदरच सध्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये खूप मोठी युतीची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अगोदर दोन्ही बंधू एकत्र येतील अशी शक्यता मुंबईतून सध्या पुढे येत आहे. त्यामुळे आगामी काही दिवसातच या युतीचा पूर्णपणे पाठिंबा मिळेल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, दोन्ही बंधू मुंबईसाठी, मराठी माणसांसाठी एकत्र यावे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.